साताऱ्यात कुरळे कुटुंबियाचा आगळावेगळा देखावा, युनेस्को यादीतील बारा किल्ल्यांची प्रतिकृती. सातारा शहरातील महारदरे येथील केसकर कॉलनीत राहणारे कुर कुरळे कुटुंब दरवर्षी गौ गौरी गणपतीच्या निमित्ताने आगळा वेगळा देखावा साकारून समाजाला एक सामाजिक संदेश देत असते. यंदा कुरळे कुटुंबियांनी युनेस्को जगातील वारसा यादीत समाविष्ट झालेल्या बारा किल्ल्यांची प्रतिकृती साकारत छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मरण केले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य भक्कम करण्यासाठी अनेक किल्ल्यांची निर्मिती केली. गनिमी काव्याच्या बळावर त्यांनी गनिमांना वर्षानुवर्षे धूळ चारली. त्यातील बारा किल्ल्यांच्या युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला आहे. या किल्ल्यांची प्रतिमा साकारून कुरळे कुटुंबियांनी समाजासमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आणि वारसाची उज्ज्वल आठवण करून दिली आहे. कुरळे कुटुंब दरवर्षी किल्ल्यांची भ्रमंती करत असतं. याच प्रेरणेने यंदा त्यांनी आपल्या गौरी गणपतीसमोर युनेस्को यादीतील किल्ल्यांचा देखावा सादर केला आहे. युनेस्को यादीत समाविष्ट झालेले हे किल्ले पुढीलप्रमाणे आहेत. राजगड, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी, शिवनेरी, रायगड, लोहगड, पन्हाळा, प्रतापगड.
गौरी गणपतीच्या समोर एक सुंदर असा कि गडकोट किल्ले संवर्धनाचा आणि देखावा साकारला.
माझं नाव शंकर धोंडीराम कुरळे. आत्ता अकरा जुलै रोजी जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोमध्ये पॅरिसच्या मीटिंग म्हणजे परिषदेमध्ये आत्ता मा भारतामधील बारा किल्ल्यांचे निवड झाली. त्यातले अकरा किल्ले महाराष्ट्रातले आहेत आणि एक किल्ला तामिळनाडूमधला आहे. तर त्या गणपती उत्सव आम्ही दरवर्षी वेगवेगळं असं थीम घेत असतो. त्या अशा अनुषंगानेच ह्या वर्षी निर्णय ठरला की किल्ल्यांचा पण आपण करूया, करून बघूया. तर त्या त्यानं आम्ही किल्ल्यांची तयारी केली सगळ्यांनी मिळून. आम्ही तिघं भाऊ, परत सगळे घरातले लहान थोर सगळ्यांनीच आम्ही किल्ले हे केले. बाकीचं.
विठ्ठल धोंडीराम कुरळे. गडकिल्ले करत असताना अशा बऱ्याचशा अडचणी आल्या. बऱ्याचशा अडचणी म्हणजे थोडक्यात काय, तर माती किंवा दगड किंवा आपले हे पावसामुळं वीस ते पंचवीस तारखेपर्यंत भरपूर असा पाऊस झाला. महाराष्ट्रामध्ये झाला, सातारमध्ये पण भरपूर झाला. त्याच्यामध्ये गडकिल्ले कर तयार करताना भरपूर त्रास झाला. तरीसुद्धा आम्ही हिंमत न हारता हा देखावा पूर्ण करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केला. त्याचबरोबर आमची जी लहान मंडळी आहेत, जी उत्साही भरपूर आहेत, की त्यांनी काय केलं, आम्हाला ह्याच्या ह्या देखाव्यासाठी भरपूर अशी मदत केली की माती आणणे, दगड आणणे, हेच पूर्णपणे यांनी मदत केलेली आहे.
हं, माझं नाव मनीषा विठ्ठल कुरळे आहे. लहान मुलांच्या ह्याच्यामुळे आमचं दरवर्षी असतं, वेगवेगळे देखावे असतात. आता गेल्या तीन वर्षापासून आम्ही चंद्रयानाचं आम्ही दोन हजार तेवीसमध्ये डेकोरेशन केलेलं. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये आम्ही वर्ल्ड कप जिंकलेले त्या स्टेडियमचं केलेलं आम्ही. आणि ह्या वर्षी आम्ही बारा किल्ल्यांचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि ह्या टाकाऊपासून टिकाऊ वस्तू सगळ्या यूज करून आम्ही हे डेकोरेशन केलेलं आहे. ह्यामध्ये आमची सगळ्यांची घरातल्यांची मदत, म्हणजे घरातलं बाहेरची कामं वगैरे करून आम्ही ह्यांना वेळ दिलेला आहे सगळीकडे.
नमस्कार, मी संगीता दोन संगीता बाळकृष्ण अहिरे. आम्ही दरवर्षीच वर्षातून एकदा, लोक सगळीकडे बघायला जातात काही म्हणजे तीर्थक्षेत्र वगैरे, पण आम्ही किल्लेच बघायला जातो आणि किल्ल्यांची मला खूप आवड आहे. ल सगळ्यांनी किल्ले बघावेत, म्हणजे शिवाजी महाराजांनी जे आपल्या गड किल्ले हे केलेले आहेत ते सगळ्यांनी बघावेत. त्याच्या त्याच्यामध्ये त्याचं किल्ल्यांचं पावित्र्य राखावं, ते स्वच्छता वगैरे सगळं टापटीप स ठेवावी. किल्ल्यांचे जे चौथरे वगैरे असतात तिथे चप्पल न घालता जावं. आम्ही रायगडावर जेव्हा गेलो होतो तेव्हा आम्हाला तिथे जाणवलं, तर आम्ही सगळ्यांना सांगितलं, त्या लोकांनी पाळलंसुद्धा ते, की तिथं जे पवित्र वास्तू वास्तू आहेत आपल्या ज्या ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचे पदस्पर्श झालेले आहेत, तर त्या ठिकाणी चप्पल घालून कोणीही जाऊ नयेत असं मला वाटतं आणि ते सगळ्यांनी पाळावं. कचरा वगैरे करू नये तिथं किल्ल्यावर. आम्हाला विशाळगडावर खूप म्हणजे खूप असं गलिच्छ सगळं हे झालं जाणवलं, म्हणजे आम्ही तिथून किल्ल्यावरून कधी बाहेर पडतो असं झालं. आम्ही तिथल्या स्थानिक लोकांना सांगितलं, म्हटलं हे असं करू नका तुम्ही, म्हणजे ते कोंबड्या बकरी वगैरे असं काय काय आम्ही त्या ह्याच्यातच गेलो होतो, तर तसलं काय करू नका, म्हणजे तिथून आम्ही कधी बाहेर पडतो असं झालेलं आम्हाला. तर त्यामुळे किल्ल्यांचं पावित्र्य राखा, किल्ल्यावर स्वच्छता स्वच्छता आणि प्लास्टिक वापरू नका. प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे तुम्ही पाण्याचं घेऊन जाता तर ते प्लास्टिकचं बरोबर घेऊन जाता तर ते बरोबर घेऊन या, तिथं टाकू नका प्लास्टिक. आपल्या किल्ल्यांना प्लास्टिकमुक्त ठेवा.
ओके.
ह्या किल्ल्यांमध्ये जिंजी, खांदेरी आणि पन्हाळा, प्र प्रतापगड, लोहगड, रायगड, राजगड आणि सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सा सुवर्णदुर्ग असे,
हं. हं, हं.
शिवनेरी असे बारा किल्ले आम्ही घरात तयार केलेले आहेत.
हं. या किल्ल्यांची माहिती काय सांगू शकता?
ते.
आस्ते कदम आस्ते कदम गडपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित लयालंकार मंडित शास्त्राशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.